जेव्हा शहीद भगत सिंग जॉन सॉन्डर्सची हत्या करण्यासाठी गोळी चालवणार होते तेव्हा सॉन्डर्स आपल्या टप्प्याबाहेर आहे, त्याला गोळी लागणे शक्य नाही असं भगतसिंगांना वाटत होतं. परंतु राजगुरूंनी मात्र भगतसिंग नको नको म्हणत असतानाही तितक्याच अंतरावरून चालवलेली गोळी सॉन्डर्सच्या दोन भुवयांच्या बरोबर मधोमध कपाळातून आरपार गेली. त्यांना परत लक्ष्याकडे पाहायची आवश्यकता भासली नाही. असे होते राजगुरू म्हणजे शिवराम हरी राजगुरू. फाशीच्या वेळी यांचं वय फक्त बावीस वर्ष होतं. मूळचे खेड येथील हा तरुण स्वकर्तृत्वाने काशी संस्कृतचा पंडित बनला होता. ते इतके निष्णात होते की संस्कृतमधून सहज संभाषण करीत असत. कुस्तीत त्यांचा हात धरणारा कोणीच नव्हता. नेमबाजीत ते शब्दवेधी होते. एवढेच नाही तर उताने झोपून पाठीमागे असलेले लक्ष्यही ते बाणाने सहज उडवीत असत. कधी प्रयत्न करा, मग कळेल की ही गोष्ट किती अवघड आहे ते. स्वतःच कणखर बनवण्यासाठी रात्रीतून धावत धावत पंधरा वीस मैलांवरील स्मशानात ते जात, तेथील विहिरीत पोहत आणि तशीच दौड करत पुन्हा येऊन झोपत. इतका त्यांचा दम, इतका त्यांचा स्टॅमिना होता. अशा या शिवराम हरी राजगुरू यांच्या स्मरणार्थ त्यांच्या खेडगावचे नाव राजगुरुनगर करण्यात आले. चला ही रील शेअर करून आणि लाईक करून आपणच त्यांची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवू.